कोरपावली येथे सैन्य दलातून सेवानिवृत्त सैनिकाचा yawal वकील संघाकडून सन्मान करण्यात आला. हा कार्यक्रम दिनांक 24 january शुक्रवार रोजी सायंकाळी 5:30 वाजता कोरपावली येथे पार पडला. कोरपावली या गावातील रहिवासी तथा देशाच्या सीमेवर सैनिक म्हणून 20 वर्ष सेवा बजावून सेवानिवृत्त झालेले नौशाद patel हे कोरपावली गावी परतले आहे. patel हे yawal तालुका वकील संघाचे सदस्य ॲडव्होकेट रियाज patel यांचे मोठे बंधू असून भारतीय सैनिक मेजर नौशाद patel यांनी भारतीय मातृभूमीसाठी 20 वर्ष सेवा बजावली आणि सेवानिवृत्ती घेऊन ते आपल्या मूळ गावी परतल्याबद्दल yawal तालुका वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट नितीन चौधरी, वकील संघाचे सचिव ॲडव्होकेट आकाश चौधरीसह वकील संघाच्या सर्व सदस्यांनी त्यांची भेट घेऊन शुक्रवारी त्यांना सन्मानित केले आणि त्यांना पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी न्यायालयातील सरकारी वकील व केशवाच पोलीस कर्मचारी देखील उपस्थित होते.
इकडे बघा दादा.
चला इकडे या, असे मागे राजू, असे मागे सर पाहिजे सगळ्यांनी.
आले बरोबर सर.
चला पावसा मागे सर. हा घ्या सगळे. घे भूषण, एक फोटो काढ पटकन. नौशाद patel, आपले ॲडव्होकेट patel आहे, त्यांचे मोठे बंधू हे आपल्या भारत मातेची सेवा करून 20 वर्ष त्यांनी सेवा केलेली आहे आणि आता ते निवृत्त झालेले आहे. तर त्यांचा सत्कार आपल्या बारकडनं क्रमप्राप्त आहे आणि आवश्यक आहे. त्यांनी आपल्या देशाची सेवा केली सर्व, तर त्यासाठी आज ते उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार आपल्या बारचे
घे पकड, व्हिडिओ करत राहा,
अध्यक्ष साहेब नितीन चौधरी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करावा.
धीरज, तू भी है ना? हो.
10 रुपये तिकडे.
एक जण काढा, परत दुसऱ्या.